नाना पटोले फक्त असणारा पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहे, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असणारा बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे.
Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
MVAच्या बैठकीमध्ये काल आम्हाला निमंत्रण देण्यात आलं होतं. त्या निमंत्रणाला अनुसरून आम्ही असताना त्या बैठकीमध्ये बसलो, परंतु त्या बैठकीमध्ये MVAचंच काही ठरलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या बैठकीमध्ये ठरावं म्हणून आमच्याकडून काही मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले. ते म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये OBC यांची मागणी की आम्हाच्या आरक्षणामध्ये इतर कोणी नको, हा एक मुद्दा. दुसरा, जरांगे पाटील यांच्या निमित्ताने मराठा आरक्षण हा एक मुद्दा. तिसरा जो आहे, दिल्लीमध्ये ज्या शेतकऱ्याने एक वर्ष आंदोलन केलं आणि 3 काळ्या कायद्याला स्थगिती दिली आहे, त्या संदर्भातली भूमिका काय असावी आणि प्रत्येक घटक पक्षाने आपली ती भूमिका मांडली पाहिजे असा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरला. आणि त्याच्याचबरोबर उद्या आपल्याला एकत्र यायचं आहे, सत्ता करायचा आहे म्हणून कॉमन मिनिमम प्रोग्राम झाला पाहिजे, या दृष्टीने वेगळे 25 मुद्दे आम्ही असताना त्या ठिकाणी दिले. आणि या 25 मुद्द्याच्या संदर्भातली चर्चा झाली पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी म्हणालो. आणि प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडणं हे गरजेचं आहे. स्वीकारतो न स्वीकारतो हा असणारा वेगळा भाग आहे. आम्ही दिलेल्या याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं असेल तर ते निश्चितपणे आपण ॲड केलं पाहिजे आणि प्रत्येक पक्षाने त्यांचा अजेंडा जो आहे तो सादर करावा, हा आग्रह आम्ही त्या बैठकीमध्ये धरला. दुसरं त्या बैठकीमधलं जे आहे ते म्हणजे सीट शेअरिंगचा प्रश्न. तेव्हा आम्ही असणारी भूमिका अशी घेतली की 2.5 वर्षापासून आपण तिघे पक्ष एकत्र आहात, तेव्हा आपण इव्हॉल्व काय केलं आहे, म्हणजे निर्माण काय केलं आहे सीट शेअरिंगच्या संदर्भात, त्याची असणारी माहिती आम्हाला असणारं आज द्यावी किंवा पुढच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला असणारं त्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी घेता येईल. आम्ही अपेक्षा असं धरतोय की 2 तारखेला जी बैठक आहे त्या 2 तारखेच्या बैठकीमध्ये जो अजेंडा आम्ही असताना दिलेला आहे तो आणि त्याच्याचबरोबर हे जे 3 घटक पक्ष आहेत, काँग्रेस, त्याच्यानंतर NCP आणि उद्धव ठाकरे शिवसेना, यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला 2 तारखेपर्यंत तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्याचा मसुदा त्यांनी आम्हाला दिला की मग आम्ही त्यांच्यापुढे असं मानलं की कलेक्टिव्हली बार्गेनिंग करायचं का, की आम्ही असणारं इंडिव्हिज्युअली एक एक पक्षाशी बोलायचं, हे म्हटलं बैठकीतला तिथे निर्णय होईल. आजची जी बैठक आहे ती बैठक तिथेच त्या ठिकाणी संपली. आम्ही तिथे पुन्हा असा एक खुलासा केला की केंद्रामधलं BJPचं गव्हर्नमेंट पुन्हा येणार नाही, या दक्षतेसाठी आम्ही कुठलाही पर्सनल इश्यू, इगो किंवा इतर काही आड येऊ देणार नाही, अशी भूमिका आम्ही असताना त्या ठिकाणी क्लिअर केली आहे.
काल ज्या बातम्या आल्या की वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश झाला, तर मग महाविकास आघाडीत वंचितचा समावेश झाला असं मानायचं की नाही?
अजून मानायचं नाही, कारण का वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे AICCने त्याला मान्यता दिली पाहिजे. AICCची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही.
नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहे, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे.
बाळासाहेब, कालच्या मीटिंगमध्ये वंचितला अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं जात आहे. असं असूनही 2 तारखेच्या मीटिंगला तुम्ही जाणार आहात?
होय, आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही. आम्ही जे अगोदरपासून म्हणतो आहोत की हे BJPचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय. तेव्हा आपला इगो की RSS BJPचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणारा RSS BJPचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो आहोत.
बाळासाहेब, ज्या
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.